नमस्कार मित्रांनो, कलाकार पडद्यावर वेगवेगळ्या भूमिकांतून प्रेक्षकांसमोर येत असतात, पण पडद्यावर ग्लॅमरस दिसणाऱ्या कलाकारांच्या खऱ्या आयुष्यात काय सुरू असतं याची खबर प्रेक्षकांना नसते. आखरी गोली, एक महल हो सपनों का, अपने रंग हजार, बिदाई यांसारख्या चित्रपटातून काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे लीना चंदावरकर. लीना चंदावरकर या नव्वदच्या काळातील बॉलिवूडमधील लोकप्रिय अभिनेत्री होत्या. खाजगी जीवनात त्यांनी अनेक कठीण परिस्थितींचा सामना केला, परंतु तरीसुद्धा हार न मानता त्यांनी आयुष्य जगण्याची उमेद सोडली नाही. लीना चंदावरकर यांचा जन्म कर्नाटकातील सैनिकी कुटुंबात झाला होता. एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी माँ की मीत या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. यामध्ये त्यांच्यासह दिवंगत अभिनेते विनोद खन्ना झळकले होते. या चित्रपटामुळे त्या प्रसिद्धी झोतात आल्या. त्यानंतर त्यांनी राजेश खन्ना, दिलीप कुमार यांसारख्या अनेक लोकप्रिय नायकांसह काम केलं. लीना चंदावरकर यांनी यशाच्या शिखरावर असताना बांदोडकर यांच्याशी लग्न केलं. सिद्धार्थ हे गोव्याच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र होते, परंतु नियतीपुढे कोणाचं काही चालत नाही म्हणतात ना, तसंच काही लीना यांच्या बाबतीत झालं आणि लग्नाच्या अवघ्या अकरा दिवसानंतरच त्यांच्या पतीचं निधन झालं. सिद्धार्थ यांच्यासह लग्न केलं तेव्हा लीना फक्त चोवीस वर्षाच्या होत्या. पतीच्या निधनानंतर त्या त्यांच्या आईकडे परतल्या. लग्नाच्या काही दिवसातच पतीचं निधन झाल्याने अनेक जण त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहत असत. खाजगी आयुष्यात मोठी घटना घडल्यानंतर काही दिवसांनी त्यांनी बैराग चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पुनरागमन केलं, परंतु बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाला फार यश मिळालं नाही. त्यावेळी त्यांचे लोकप्रिय गायक किशोर कुमार यांच्याशी चांगले संबंध निर्माण झाले होते. किशोर कुमार लीना यांच्यापेक्षा वयाने वीस वर्षांनी मोठे होते. लीना यांच्याशी लग्न करण्यापूर्वी त्यांचं तीन वेळा लग्न झाली होती. त्यामुळे दोघांच्या लग्नाला कुटुंबियांचा विरोध होता, परंतु तरीसुद्धा या दोघांनी लग्न केलं. किशोर कुमार व लीना यांच्या लग्नात अनेक आव्हानं आल्याचं म्हटलं जातं. त्यांना एक मुलगा सुद्धा आहे. पण पुन्हा एकदा लीना यांच्या आयुष्यात मोठं वादळ आलं. किशोर कुमार यांचं निधन झालं होतं. किशोर कुमार यांच्या निधनानंतर त्यांनी एकटीनेच त्यांच्या मुलाचा सांभाळ केला. आयुष्यात आलेल्या संकटांसमोर न डगमगता त्यांनी खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला. तर मित्रांनो, तुम्हाला नव्वदच्या दशकातील अभिनेत्री लीना आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.